नित्या राणे भुकून भुकून थकला तर तू आला बाजारामध्ये. अरे जिथं नित्या राणे टिकला ना, तू की झाडगी पत्ते आहे रे नवनाथ बन. तुझ्यासारखी अशी दळभद्री अवलाद राऊत साहेबाचा सामना करू शकत नाहीत. सो दाऊद म्हणजे एक राऊत. अगोदर पत्रकार होता ना, आता भाजपची दलाली करतोयस. अरे ते डुक्कर छाप तोंडाच्या नव्या बन, तू तू ज्या शाळेत शिकतो ना त्या शाळेचा हेडमास्तर आहे आम्ही. दाऊद इब्राहिमला तुझा बाप पकडून आणतो म्हणला होता भारतामध्ये, काय झालं तुझ्या बापाला विचार. भुकू नको भुकू नको म्हणलं तर या कुत्र्याला ते भुकतेच कुत्र. असं हे खरजुल कुत्र भारतीय जनता पार्टीने लॉन्च केलेलं आहे नवनाथ बन नावाचं. गेले महिनाभर या कुत्र्याचं मी बघत होतो, आता शांत होईल मग शांत होईल, पण याला भाजप भाकर टाकते आणि हा भुकतो. आणि संजय राऊत साहेबांचं नाव घेतल्याशिवाय या कुत्र्याला झोप लागत ना रोज. आता काय करावं या कुत्र्याचा इलाज तर आता कसं करायचा, म्हणून मला आता बोलायची पाळी आलेली आहे. जर आम्ही नाही बोललो तर ही कुत्रे अजून पिसाळतात. मग पिसाळलेल्या कुत्र्यांना इंजेक्शन कसं द्यायचं हे शिवसैनिकांना माहित आहे. वारंवार राऊत साहेबांना Aurangzeb fan club Aurangzeb fan club म्हणतो. हा औरंगजेबाचा एवढा याला पुळका का आलाय या नव्या बनला? औरंगजेब तुझा बाप आहे का नवनाथ बन? औरंगजेबाची तू कितवी अवलाद आहे? सदा औरंगजेब औरंगजेब फॅन क्लब म्हणतोस. अरे भिकाट पत्रकार आहे तू. अगोदर पत्रकार होता ना, आता भाजपची दलाली करतोयस. तुझ्यासारख्या लोकांना काम दिले भाजपनं म्हणून भुकाला चालू केलाय. बर टीका कुणा कुणावर करा हे सुद्धा या दरिद्री बनला कळत नाही. मध्यंतरी अपशब्द वापरला राऊत साहेबांना, तेव्हाही आम्ही शांत बसलो. का तर माकड छाप वगैरे का तर बनला होता. अरे ते डुक्कर छाप तोंडाच्या नव्या बन, तुझी लायकी आहे का राऊत साहेबांना बोलायची? अरे डुकराची अवलाद, तुझ्यापेक्षा भयानक शिवाय देत आम्हाला शिवसैनिकांना. शिवायांची फॅक्टरी आहे आमची, त्यामुळे आमच्या नादाला लागू नको. जगात कुणाच्या नादाला लाग, पण शिवसैनिकाच्या आणि संजय राऊतच्या नादाला लागू नको. तू तू ज्या शाळेत शिकतो ना त्या शाळेचा हेडमास्तर आहे आम्ही. तू काय त्या लादेन फॅन क्लबचा अध्यक्ष आहे का? ओसामा बिन लादेन अगर त्या दाऊद इब्राहिम फॅन क्लबचा अध्यक्ष आहे का?
दाऊद इब्राहिमला तुझा बाप पकडून आणतो म्हणला होता भारतामध्ये, काय झालं तुझ्या बापाला विचार. अजून दाऊद इब्राहिम पाकिस्तानमध्ये सही सलामत आहे, जिवंत आहे, आणि तुला औरंगजेब आठवतो का? नित्या राणे भुकून भुकून थकला तर तू आला बाजारामध्ये. त्या तुझ्यासारख्या सडकछाप लोकांना उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहे. कुठले विचार नाहीत, काय नाहीत. राऊत साहेब त्यांची बाईट झाल्यानंतर लगेच हा भुकायला तयार असतो. अरे जिथं नित्या राणे टिकला ना तू की झाडगे पत्ते रे नवनाथ बन. जिथे नित्या राणे टिकला नाही, तू काल परवा आलेला एक माणूस, तू काय टिकणार राऊत साहेबांसमोर? किती आले किती गेले, कोणी टिकलं नाही राऊत साहेबांसमोर. आणि तुझ्यासारखी दळभद्री अवलाद काय टिकणार आहे नवनाथ बन? तुझ्यासारखी अशी दळभद्री अवलाद राऊत साहेबाचा सामना करू शकत नाहीत. सो दाऊद म्हणजे एक राऊत, म्हणून अवकातीमध्ये राहून बोल. औरंगजेब औरंगजेब करून तुझ्या बापाचं नाव वारंवार घेऊ नको. औरंगजेबाच्या थडग्याला तुझ्या बापानं संरक्षण दिले. विचार तुझ्या बापाला, जर हिंमत असेल तर औरंगजेबाचं थडकं उकरून टाक. एवढा औरंगजेबाचा तुला पुळका आला असेल तर. हे अशी दळभद्री माणसं जर या महाराष्ट्राच्या प्रवक्तेपदी बसले तर या महाराष्ट्राची वाट लागणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने अशा भुकणाऱ्या पिसाळलेल्या कुत्र्यांना पुढे करू नये. तर या कुत्र्यांना इंजेक्शन द्यायचं जर बंदोबस्त करायचा शिवसैनिकांना चांगला माहित आहे. त्यामुळे बन डुक्कर छाप राऊत साहेबांना बोलला तर अतुल भोरचा सामना करावा लागेल तुला. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.